हाय नमस्कार. तर मित्रांनो, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या पुनश्च एकदा आमच्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, विषय काय झाला की आजचा विषय असा आहे की आपला खरबूज खरबूज आणि रेड डायमंड रेड डायमंडशिवाय मित्रांनो मजा नाही, तुम्हाला तर माहिती आहे. आजचं मार्केट सत्याऐंशी ते नव्वद रुपये जागेवरती किलोप्रमाणे आज रेड डायमंड चाललेलं आहे. तर डायमंडचा विषय असा आहे की मित्रांनो, ही बाग आहे आपली रेड डायमंडची. आज ह्या बागेचं जर तुम्हाला सांगायचं म्हणलं, आज ह्या बागाला आपल्या एक वर्ष आणि दोन महिने पूर्ण झाले, चौदा महिने पूर्ण झाले. बघा, तुम्हाला मी म्हणलं होतं की एका वर्षामध्ये बाग आपण तोडून लावणार. आणि विशेष म्हणजे ही डाय डायमंडची रोपं आहे ती, त्याचा पहिला टप्पा आपला तुटून गेला आहे. आणि पहिला टप्पा तुटून जाऊन सरळ मित्रांनो दुसऱ्या टप्प्याला आपल्या अशा प्रकारे फोम लागलेला आहे, दिसतोय ना तुम्हाला. आणि दुसऱ्या टप्प्याला फोम लागून तिसरा टप्पा सुद्धा असा असा लोड झाला आहे. एक मिनिट इकडं. आता ह्या झाडावरून बघा, कमी जास्त ह्या झाडावरती माझ्या सत्तर ते ऐंशी फळ आता मित्रांनो सेटिंग आहे हो का ह्या झाडावरती. आणि हो का खाली हा दुसरा टप्पा पिंक, सॉरी हा दुसरा टप्पा जो आहे हा रेड डायमंडचा. आता याला फोम लावून हा पण पेरू मित्रांनो कमीत कमी एक पंधरा दिवसामध्ये हा पूर्ण तुटून जाईल पेरू आपला. आणि मार्केट पण चांगलं आहे, त्यामुळे चांगलं आपल्या दादाचं पैसे व्हावात आणि होणार आहे इथं, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही, कष्ट हेच भांडवल. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण काय केलं होतं, खरबूज हे पीक केलं होतं. या खरबुजाचा फायदा म्हणजे माझा वैयक्तिक मला वाटतोय, आपण हे खरबुजाचं पीक ह्याच्यामध्ये केलं, ह्याला एवढी फुलकळी लागली मित्रांनो, ह्याच्यावरती एवढी मधमाशी घोंगायची. मग ह्या मधमाशीमुळे हे सेटिंगला मदत झाली का, असा बी प्रश्न मित्रांनो डोक्यात येतो कधी कधी. कारण तुम्हाला माहिती आहे, सेटिंग म्हणलं की मधमाशी लागते या, कारण त्याचं परागीभवन करायचं म्हटलं की मधमाशी ह्या फुलानं उठून त्या फुलावर बसते, ते ॲटोमॅटिक ते परागीभवन केवलं जातं आणि सेटिंगला मदत होते, हे सांगायची काही गरज नाही. तर मित्रांनो, आज ह्याच्यामुळे मधमाशीचा फायदा हे रेडला झाला असेल का, असं माझ्या डोक्यात येतं. मी तुम्हाला विचारतोय की ह्याचा फायदा रेडला झाला असेल का का तर मित्रांनो, एवढं ह्याच्यावरती सेटिंग झालं आहे. आज आजूबाजूच्या परिसरात जर बागा बघितल्या तर एवढं सेटिंग जाणवत नाही, कारण आता आपला पहिला टप्पा तुटून गेला आहे आणि विशेष म्हणजे दुसऱ्या टप्प्याला सुद्धा फॉर्म लागला आहे, तो टप्पा आता आपला तुटून जाईल. आणि विशेष म्हणजे तिसरा टप्पा लोड झाला आहे. म्हणजे बघा ना, काय करताय मॅडम?
फळं मुसती झाडाची.
आ
फळं मुसती. आता पहिला टप्पा तुटून गेला, आता ही दुसऱ्याची फळं मोजावती म्हणलं, आता ही तिसरा तर लोड झालाय.
पहिला टप्पा गेला तुटून. अरे वा वा, तिसरा तर आपला टप्पा लोड झालेला आहे पूर्ण. किती म्हणजे आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे का नाही.
हा का?
आपण केलेलं कष्ट कुठंतरी आज आपल्याला दिसायला लागलेलं आहे, कारण जे आपण करतोय ते प्रामाणिकच करतोय, त्या का वादच नाही का नाही. एवढं केलेलं कष्ट आज मित्रांनो, एवढं छान खरबूज पण आपलं छानपैकी आलेलं आहे. आज आमच्या मॅडम इथं फळं मस्त ते तर किती फळं बसली झाडावरती
पंच्याण्णव फळे झाडावर.
आत्ता फोम लावलेलं सकट का सोडून?
फम लावलेलं सोडून.
पंच्याण्णव फळे.
हं.
अरे वा. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही कोणतं जरी झाड बघितलं आपलं, हो का, हे खरबूजाचा बिग बेड बघा, कोणतंही झाड घ्या, खाली फोम लावलेला आहे आपण आणि वरती हो का, इतकं जबरदस्त असं सेटिंग झालंय की नादच करायचा नाही त्याचा. म्हणजे खूप छान असं सेटिंग झालेलं आहे आपलं. मित्रांनो आपण रानामध्ये आलो होतो, एक छान असा ब्लॉग बनवावा म्हणलं आणि खूप छान असं मित्रांनो सेटिंग झालेलं आहे. डायमंडची बाग आज खरंच पाहिलं तर चोवीस कॅरेट सोनं काय असतं हे आज तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. कारण काय झालं की जास्त नुसतं लय फोम बसला म्हणून उपयोग नाही मित्रांनो. नुसतं काय होतं, आपण म्हणतो माझा दोन लाख फोम बसला, माझा चार लाख फोम बसला त्या पिंक साहेबांना. पण मित्रांनो आज मार्केट जर पाहिलं तर वीस पंचवीस रुपये मार्केट आहे, काय परवडतं बा सांगा मला तुम्ही. मग आज ह्याचं दोन फोम कमी बसू द्या, मी म्हणतो ह्याला तीनशे, कोण म्हणतं माझ्या पिंक साहेबांना तीनशे फोम बसलेला आहे. अहो मित्रांनो ह्याला शंभर बसू द्या तरी आपल्याला ती जाप आहे. आज शंभर रुपये मार्केट कुठं, पंचवीस रुपये कुठं आज. म्हणजे आज जी वास्तविकता बघितली तर खूप म्हणजे असं मार्केटला चांगला पेरू चालतोय हा. कारण आपल्याकडे आहे मित्रांनो जे काय आहे ते दाखवायचा प्रयत्न नेहमी आम्ही शेतकरी जोडी ही करत असते बघा. कारण आपल्याकडे शिमला मिरची होती, शिमला मिरची सुद्धा चांगलं आपण चांगलं पैसे केलं, चांगलं उत्पन्न काढलं, ते सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न केला. तर आज मला हा रेड डायमंड खूप छान वाटला. आजचा मार्केट जर पाहिलं तर नव्वद पंच्याण्णव शंभर रुपये किलो राहते. मग आज आपल्याकडे पेरू अवेलेबल आहे. पंधरा दिवसामध्ये आपला पेरू हा तुटून जाईल, तोपर्यंत वरच्या पेरूला आपल्याला फोम लावा येतोय. बघितलं ना तुम्ही हो का? म्हणजे एवढं सेटिंग आज छानपैकी झालेलं आहे. तोपर्यंत आपलं खरबूज पण चांगल्या पद्धतीने येतं. म्हणजे आपण एक आंतरपीक घेतलं आहे, नको नको म्हणत होती पूनम मला, म्हणजे नको आपण काय करायला, पण असू दे म्हणलं एक छोटंसं पीक आहे जमिनीवरचं. आणि ह्याचा फायदा काय झाला की ह्याच्यावर जी फुलमाशी इतकी गुंगती या, त्या माशीचं मला वाटतं सेटिंगला फायदा झाला सर, असा माझा एक अंदाज आहे, आहे का नाही?
नाही, पराग भवनाला माशी लागते ना.
हां, त्याच्यामुळे सेटिंग होतं. तर बघा मित्रांनो, एक छानपैकी असं एक छान असा ब्लॉक काढावा म्हणून आलो होतो रानामध्ये. तर कसं वाटते आमची शेतकरी जोडी? जर शेतकरी जोडीचा व्हिडिओ आमच्या आवडले असेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा. कोण नवीन असेल त्यांनी शंभर टक्के सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेल्या जे आमचे सबस्क्रायबर आहेत त्यांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता इथंच थांबतो. जय जवान.
जय किसान.